परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माननीय ज़िल्हाधिकारी आणि पोलीस अधिकारी परभणी कार्यालयासमोर असलेल्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना समाजकंटकाने केली आणि कारवाई करण्याऐवजी त्याला हॉस्पिटलमध्ये भरती केले. त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा लावून त्याला फाशीची शिक्षा द्यावी. त्याच्या मागे जे सूत्रधार आहेत त्यांच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा लावून त्यांना सुद्धा फाशीची मागणी करण्यात आली. राहुल पाटील आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना परभणी विधानसभा आणि बंडू जाधव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना खासदार हे या कटातील सूत्रधार असल्याने सरकारने त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी अनेक नेते आणि भीम सैनिक उपस्थित होते. प्रकाश बनसोडे, जगदीश झालटे, राजेश साळवे, शंकर वाकळे, प्रभाकर निकम, सिद्धार्थ सहजराव, जितेंद्र जोगी, तेजस बोरकर, कुंडलिक डोके, महेश कांबळे, संदेश कदम, गणेश सोनावणे, मंगेश मोरे, शंकर घोलप, शालिनी गवई, मालती कटाळे, पुष्पा उमाळे, राजेश तांबे, विकास गायकवाड, अमित गवळी, विकास वाघमारे, राजेश सिंग, आयुष सिंग, मुरुगन, एम विजय, मोहन गाडे हे उपस्थित होते. प्रफुल्ल इंगळे, माननीय तलाठी सदा मालवणी आणि मंडळ अधिकारी मॅडम यांनी मागणीचे निवेदन स्वीकारले. मालवणी पोलीसने चांगला बंदोबस्त ठेवला होता. Bureau report, Mumbai.
ज्या महाराष्ट्राच्या परभणी जिल्ह्यामध्ये ज्या एका मातेपुरीने आमदार खासदाराच्या सांगण्यावरनं ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची जी प्रतिमा होती ते तोडण्याचं काम केलं, त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली चालणारी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांचा मालाड विधानसभेच्या वतीने आम्ही या कृत्याचा जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर या लोकांना अटक केलेली आहे. त्या अटक केलेल्या व्यक्तीने स्थानिक आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आहेत आणि तिथले स्थानिक खासदार उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आहेत, यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही ते सगळे जमलेले आहेत. पण आपण महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे, आदरणीय देवाभाऊ यांना मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, आदरणीय एकनाथ शिंदे यांना विनंती आहे, आदरणीय अजितदादा पवार यांना विनंती आहे की अशा हरामखोरांना देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक केलं पाहिजे आणि लवकरात लवकर या दोघांना, तिघांना आणि कोणी त्याच्या आतमध्ये असतील या सगळ्यांना आपण देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून आणि जास्तीत जास्त म्हणजे फाशीची शिक्षा, मरेपर्यंत फाशी शिक्षा दिली पाहिजे, या मागणीसाठी आम्ही ते उतरलेलो आहे. या ठिकाणी आमचे मित्र पक्ष शिवसेनेचे एकनाथ शिंदेचे बरेच पदाधिकारी आहेत, त्याप्रमाणे आमचे बहुजन पंचायत समिती सगळे लोक आहेत. या ठिकाणी आमचे जगदीशभाई झालटे आहेत, राजेश साळवे, प्रभाकर निकम, वंचित वंचित बहुजन आघाडीचे पण पदाधिकारी ते आलेले आहेत, आमचे शंकर वाघ आहेत, प्रभाकर निकम आहेत, त्याचप्रमाणे आमचे कुंडलिक डोके, संदेश कदम आणि सर्व महेश कांबळे हे सगळे पदाधिकारी, महिला आघाडी आणि या ठिकाणी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानणारीच लोक नव्हे, जातीचीच लोक नव्हे, तर या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, दलित ही सगळी लोक इथे उपस्थित आलेले आहे निषेध करण्यासाठी. या पुन्हा एकदा राज्य शासनाला आम्ही विनंती करतो, आपण या हरामखोरांना लवकरात लवकर फाशी शिक्षा द्यावी आणि गुन्हा हा जलदगती न्यायालयात चालावा हीच विनंती करतो. जय भीम, जय हिंद, जय Maharashtra.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मालाड तालुका, बोरिवली तालुका, दहिसर तालुका या सगळे तालुके मिळून आम्ही एक शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. तर सर्वांनी दखल घ्यावी, महिला मंडळांनी पण दखल घ्यावी की आपण जर मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं सगळ्या तालुक्याच्या वतीने तरच आपल्या लोकांना न्याय मिळेल. जय भीम, जय भारत.
जिल्ह्यामध्ये जे काही संविधानाचा अवमान झालेला आहे त्याविषयी मालाड तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी निदर्शना करण्यात आलेली आहे, निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. तालुका अध्यक्ष आमचे जगदीशभाई घालटे हे सुद्धा आलेले आहेत. संपूर्ण आरपीआयचे कार्यकर्ते, संपूर्ण समाज बांधव या ठिकाणी उतरलेला आहे आणि शासनाने जर ताबडतोब याच्यावरती कारवाई न केल्यास हा रस्ता रोको, रेल रोको आणि मोठा त्या ठिकाणी हे करण्यात येईल, रस्ता रोको आणि रेल रोको करण्यात येईल. हे शासनाने ध्यानात घ्यावा आणि त्याच्यावर ताबडतोब कारवाई करावा ही नम्र विनंती.
परभणीमध्ये जो संविधानाचा अपमान झाला आणि संविधानाचा अपमान केल्यानंतर त्या नराधमाला सरकारने मोठी सुरक्षा दिली आणि त्याच्या दिमाखाचा इलाज करा बोलतात, तो आता दिमाखाने विकृती झाला. अरे पण नेहमी नेहमी आमच्या झेंड्याला, आमच्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला, आमच्या संविधानाला काय विकृती बुद्धी जातात. माझं सरकारला हेच म्हणणं आहे की परभणीमध्ये कोणाची सरकार आली, उद्धव साहेब ठाकरेची सरकार आली आहे आणि अजून सरकार स्थापन झाले बी नाही, तरी पण आमच्या संविधानाला हात लावण्याची त्या नराधमानं हिंमत केली तर आमची सगळी जय भीमवाले आणि आठवले गट, सुनील गमरे साहेब यांचा जो मोर्चा आम्ही आज घेतलेला आहे, आमच्या सगळ्यांची अशी माग आहे की त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. आणि जे आमच्या मुलांवरती ज्या त्या नराधमाला त्या लोकांनी दांड्यांनी मारलं ते तर सगळ्यांनीच बघितलं. मारलं काय त्यांनी त्यांना जिवंत नाही सोडायला पाहिजे होतं, त्यांनी तर फक्त मारलं. आम्ही तिथे महिला असतो ना तर त्याचे हात पाय त्याचा गळा आम्ही सगळ्या वेगवेगळे केले असते आणि ते सरकारला आम्ही पाठवले असते. बस आमची एवढीच मान्य आहे की सरकारने जे त्याला झेड सुरक्षा दिलेली आहे तर त्याला फाशी शिक्षा दिली पाहिजे, ना तर हे आंदोलन पुढे नेण्यात येणार आहे आणि इथंच नाही थांबणार आहे, हे पूर्ण Maharashtra.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज मालाड विधानसभा सुनील गमरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज धरणे आंदोलन केलेले आहे आम्ही. तर या संविधानाचं जे तोडफोड केलेली आहे त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी मालाड विधानसभामध्ये आज उतरलेलं कांदिवली विधानसभा, मालाड विधानसभा आणि सर्व आमचे पदाधिकारी, आमची मागणी नाही, आठवले साहेबांनीच मागणी केलेली की जे सूत्रधार कोणी असतील त्यांना पकडण्यात यावं, जे कोणी त्यांच्या मागे पॉलिटिक असतील त्यांना अरेस्ट करावं. जे लोक हरलेले आहेत, जिंकल्याच्या नंतर काही करीत नाहीत पण हरल्याच्या नंतर असे दंगफसाद करतात आणि आम्हाला बळी पाडतात, आम्ही त्याच्यावरती आम्ही निषेध करणार. जे परभणीमध्ये झाले घटना, ती घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या अशा घटना रोखण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सतत जागृत असतो आणि प्रथम आमच्या उत्तर मुंबईमध्ये उत्तर मुंबईमध्ये मालाड विधानसभा या विधानसभेमध्ये आम्ही कुठली का घटना हो पण पहिला आम्ही उतरतो रिपब्लिकन पक्षाच्या वतीने. तर हे जगात जर्मनी आणि भारतात परभणी, हे परभणी महत्वपूर्ण शहर आहे आणि या शहराचा त्या शहरातच मी राहणार आहे, त्याच्यामुळे मला तिथली सविस्तर माहिती पडली थोडीशी, गमरे साहेबाला कळवलं. त्याच्यानंतर आम्ही आंदोलन चालू करण्याचा मीटिंग घेऊन आम्ही सगळं स्टार्ट केला आणि जे आरोपी आहेत, जे पोलीस प्रशासन आहे, ज्या लोकाला भीमनगरमधून ओढून ओढून मारतात, आंदोलन संपल्याच्या नंतर घरोघरी जाऊन जर पहिलीची अवस्था केली असती तर आंदोलन एवढे हिंसक झाले नसते. हिंसक होण्याचं कारण की पोलीस प्रशासन कमी पडलं तिथं आणि आंदोलन साडेपाच वाजता संपत आहे, सात वाजता कार्यकर्त्याला घरातून उचलतात आणि मार मार पळून पळून मारतात. हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे ना. हे पोलिसांना लक्ष केंद्रित केलं पाहिजे की या भीमसैनिकाच्या नादी लागून असं त्यांचं भलं नाही होणार. भीमसैनिकाच्या नादी लागला तर तुमचं वाटोळं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच बोलतो. इथं थांबतो. जय भीम.
जय भीम. परभणीमध्ये जे काही अवमान झाला आहे संविधानाचा, त्याला माझं एकच लक्ष एवढं सांगू शकतो की जेव्हा तो अवमान झाला तेव्हा प्रशासन जागृत नव्हतं, तेव्हा कायदा सुव्यवस्था जागृत नव्हता, परंतु त्याच्या विरुद्ध जेव्हा निषेध केला तेव्हा फक्त कायदा जागृत झाला आणि आमच्या आंदोलनकर्त्यावरती जो काही लाठीचार्ज पोलिसांनी केला तेव्हा ते जागृत झालं. म्हणजे ते सरकार निशब्द आहे आणि सरकारला हे सर्व माहिती आहे. माझी एवढीच विनंती आहे की जी हा जो काही राष्ट्रद्रोह केला आहे तो राष्ट्रद्रोहाचा गुन्हा लवकरात लवकर त्याच्यावरती चालू हवा आणि जलद कोर्टामध्ये त्याचा न्याय आम्हाला मिळवून द्यावा लवकरात लवकर. आणि प्रशासनालाही विनंती आहे की हा जो तुमचा कायदा आणि सुव्यवस्था फक्त आमच्यासाठी जेव्हा निष्फळ ठरते की तुम्ही लवकरात लवकर बळकावून चांगली मजबूत करा, एवढीच विनंती. नाही तर आम्ही जेव्हा मजबूत होऊ तर तुम्हाला माहिती आहे, इतिहास पडताळून बघा, त्याची काही तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही आहे, एवढंच सांगतो आणि या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
परभणीला जे काही घडलेलं आहे ते अत्यंत दयनीय असं आहे आणि तीव्र असं राग सगळ्यांच्या मनामध्ये येईल अशा तऱ्हेचा प्रकार आहे. आणि हा आजच घडलेला आहे असं नाही, याच्यापूर्वी सुद्धा असा प्रकार झालेला आहे आणि नेमकं आमच्या बाबतीतच हे घडतं, हे प्रत्येकाच्या मनामध्ये खोलवर रुतलेलं आहे. भीमसैनिक हा महिला असो, पुरुष असो, लहान मुलं सुद्धा, आज लहान मुलं सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करत रस्त्याने चालताना दिसतील तुम्हाला. परंतु परभणीचा जो प्रकार आहे हा मीडियाला दिसला नाही, टीव्हीला दिसला नाही, टीव्हीमध्ये कुठेही दाखवलं नाही की पोलीस पाठीमागे जोरात पळून आंदोलनकर्त्यांवरती लाठीचार्ज करत आहेत. तो पण मुलाबाळांना मुलगा माणूस असेल तो भीमसैनिक आहे हेच मनामध्ये ठेवून मनुवादी पोलिसांनी त्याच्यावरती अत्याचार केलेला आहे. मग पोलिसांमध्ये सुद्धा मनुवादी पोलीस आहेत, सगळे बाबासाहेबांना मानणारे पोलीस नाही आहेत, परंतु संविधानाचा हक्क त्यांना मिळालेला आहे असे पोलीस मनुवादी सुद्धा पोलीस आहेत. आणि त्या पोलिसांनी तिथल्या ज्या स्थानिक आंदोलनकर्त्यांवरती अत्याचार केलेला आहे, स्थानिक पोलिसांनी त्या ठिकाणी त्यांचा लाठीचार्ज केलेला आहे आणि त्याच्यामुळे आज उतरेत तुम्हाला दिसेल, फक्त मीडियावरती हा प्रकार दिसतो, परंतु टीव्ही न्यूजला, कारण टीव्ही न्यूज हे धनिकांनी खरेदी केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला सत्य काही समोर दिसत नाही आणि मग आम्हाला ज्यांना कोणाला माहीत होतं त्यांना रस्त्यावर न्याय मागण्यासाठी उतरावं लागतं. हे असं घडू नये म्हणून आम्ही हा एवढा वेळ दिलेला आहे. पोलिसांना किंवा प्रशासनाला उगाचच वेठीशी धरण्यासाठी आम्ही उतरलेलो नाही, आम्ही न्याय मागण्यासाठी उतरलेलो आहोत. काही ठिकाणी जे घडतं ते बरोबर नाही आणि म्हणून या ठिकाणी निवेदन देण्यासाठी शासनाकडे की त्या संबंधित लोकांवरती देशद्रोहाचा गुन्हा करून लागू करून त्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि स्थानिक आमचे अध्यक्ष
मालाड विधानसभाचे श्री सुनील भांबळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये असंख्य लोक या ठिकाणी जमा आहोत. तुम्हाला माहिती आहे, आमच्यावरती नेहमी अन्याय होतो. इलेक्शनच्या बाबतीमध्ये तेच चुकदार घडतं. आम्हाला तिकीट मिळत नाही, बौद्धांना डावललं जातं आणि राज्य हेच करतात, खोके हे कमवतात, परंतु आमच्या लोकांना फक्त वापरलं जातं. हा राग प्रत्येकामध्ये आहे. जय भीम, जय भारत.
Maharashtra मध्ये परभणी जिल्हा, मी स्वतः तिथून बिलॉंग करतो, माझा बर्थ प्लेस आहे. आज आमचे तिकडे भाऊ भाऊ बंधू, माझे मामा वगैरे सगळे तिकडे झुजत आहेत आणि तिथं आज असं झालंय की ज्यांनी खरं गुन्हा केलाय, ज्यांनी संविधान ज्या बाबासाहेबांच्या संमती समृद्धी समोर तिथं संविधान होतं ते त्याला तोडून ज्यांनी गुन्हा केला त्याला गुन्हा न करता आमच्या पदाधिकारीवर याच्यावर गुन्हे दाखल केले. प्रशासनाला एवढंच आव्हान आहे की ते लवकरात लवकर गुन्हे पा पाठी घ्यावे आणि आम्हाला न्याय द्यावे. मी याचा निषेध करतो.